तानाजी सावंत यांनी 6,500 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा केला आहे, असा गंभीर आरोप जो आहे तो रोहित पवारांनी आज या पत्रकार परिषदेमध्ये केला. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर गेल्या 15 दिवसापूर्वी रोहित पवारांनी अशीच एक पत्रकार परिषद घेतली होती आणि राज्य सरकारचे दर 15 दिवसांनी असे एकूण 11 घोटाळे जे आहेत ते मी बाहेर काढेल असं रोहित पवारांनी सांगितलं होतं. गेल्या पत्रकार परिषदेच्या वेळेस त्यांनी दोन महत्वाचे मोठे घोटाळे जे आहेत ते बाहेर काढले होते आणि आता आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जो आहे तो आरोग्य विभागाचा हा मोठा अँब्युलन्स घोटाळा जो आहे तो रोहित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडलेला आहे. एकंदरीतच यामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना जे आहे ते रोहित पवारांनी डिवचलं आहे. विशेष बाब म्हणजे या पत्रकार परिषदेमध्ये रोहित पवार यांनी चक्क खेकडा आणला होता आणि हा खेकडा दाखवून जे आहे ते त्यांनी तानाजी सावंत यांना डिवचलं आहे. आपण जर बघितलं तर खेकड्याने पोखरल्याने धरणाला गळती लागते असं जे आहे ते महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना जे आहे ते तानाजी सावंत जेव्हा जलसंधारण मंत्री होते त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केलं होतं आणि त्याच वक्तव्याचा आधार घेत जे आहे ते रोहित पवारांनी आज तानाजी सावंत यांच्यावरती टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे रोहित पवार असं देखील म्हणाले आहे की मी जर जे आरोप जे केलेले आहेत त्यामध्ये जर तथ्य नसेल तर सावंतांनी ठिकाण सांगावं, त्या ठिकाणी मी त्यांच्यासोबत येईल आणि समोरासमोर बसून जे आहे ते आम्ही चर्चा करू, असं ओपन चॅलेंज आहे ते रोहित पवारांनी तानाजी सावंत यांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सुद्धा जे आहे ती या बाबत चौकशी करावी, कारण हा जो पैसा जो आहे तो 6,500 कोटी हा आगामी निवडणुकीसाठी वापरण्यात येणार आहे असं सुद्धा जे आहे ते रोहित पवार यांनी सांगितलंय आणि त्यामुळे ही चौकशी होईपर्यंत तानाजी सावंत यांची मंत्रिपदावरून हकलपट्टी करावी अशी मागणी सुद्धा जी आहे ती रोहित पवार यांनी केलेली आहे. दरम्यान नक्की या पत्रकार परिषदेमध्ये रोहित पवारांनी कशा पद्धतीने गंभीर आरोप केलेले आहेत ते आपण पाहूयात.
मी एका खेकड्याची स्टोरी सांगणार आहे. खेकडा काय असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खेकडा अशी एक गोष्ट असते की बघा, जास्त सोडलं की वळवळ करतो. तर एखादं धरण असेल, नाहीतर इतर काही गोष्टी असतात, ते पोखारतं. तसंच पोखरल्यानंतर लोकांचं लक्ष त्याच्यावर आल्यानंतर बिळात जाऊन बसतो आणि मग बिळात गेल्यानंतर लोकांचं लक्ष कमी झालं असं कळालं की बाहेर येतो आणि तो त्याच्या खाण्यावर डल्ला मारतो. असा हा खेकडा असतो. आज ही गोष्ट ॲम्ब्युलन्स घोटाळ्याबद्दलची मी खरं तर करणार आहे. हा घोटाळा 6,500 कोटी रुपयाचा घोटाळा आहे.
तुम्ही जर काही महिन्यांपूर्वी काही बातम्या ऐकल्या असतील, लहान बालकं मृत्युमुखी पडली, गरिबाची मुलं होती, त्याच्याबद्दल बातम्या झाल्या, तिथं मंत्री महोदय गेले, मी हे करील ते करील असं सांगितलं. सर्व उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय जर त्यांना नीट करायचे झाले असते तर 2000 कोटी रुपये लागले असते. पण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून, सामान्य लोकांना चांगली व्यवस्था मिळावी याकडे दुर्लक्ष करून त्यांनी 6,500 कोटीचा घोटाळा इथं केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये महाराष्ट्र इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस त्याच्या अंतर्गत 108 नंबरची ॲम्ब्युलन्स आपल्या सर्वांना माहिती आहे. 2013-14 मध्ये हा कॉन्ट्रॅक्ट पहिल्यांदा दिला गेला, ज्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स सरकारने विकत घेतल्या, एका एजन्सीला म्हणजे BBGला ते चालवायला दिल्या. 5 वर्ष झाल्यानंतर BJPच्या काळामध्ये तिथं त्याला रिव्हिजन झालं आणि रिव्हिजन झाल्यानंतर गेल्या महिन्याभरात त्याचं ते संपलं. हे सगळे GR आहे. त्यामुळे ही सर्व्हिस ही गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. पण याच्यामध्ये फार इंटरेस्टिंग गोष्ट घडली जी मी पुढे तुम्हाला सांगेल. पण 6,500 कोटी रुपयाचा जो घोटाळा आहे त्याला सहज आपण काही महत्वाच्या बजेट बरोबर जर कम्पेअर केलं, महिला व बाल विकासचं अख्ख्या महाराष्ट्राचं बजेट 6,700 कोटी आहे. म्हणजे हा घोटाळा महिला व बाल विकासच्या बजेट एवढा घोटाळा आहे. कौशल्य विकास जे युवांसाठी महत्वाचं आहे 3,247 कोटी, म्हणजे डबल घोटाळा इथं झालेला आहे. पर्यटन विभाग 3,400 कोटी, मायनॉरिटी 1,500 कोटी, म्हणजे याच्यात 4 पट घोटाळा झालेला आहे. OBC 8,252%, त्याचा 80% हा घोटाळा आहे. दिव्यांग 1,466, MPSC ला ज्याच्यात आम्ही म्हणतोय परीक्षा घ्या, 60 कोटीचं बजेट आहे आणि हे 100 पट घोटाळा हा तिथं आहे. सारथी, भारती, महाज्योती आपल्या.
तर आपण बघितलं आमदार रोहित पवार यांनी निवडणुकीसाठी जो आहे तो हा फंड देण्यासाठी राज्य सरकारने BVG आणि सुमित कंपनी या दोन कंपन्यांवरती मेहरबानी दाखवली आहे आणि एकंदरीतच आरोग्य विभागामधला हा सगळ्यात मोठा अँब्युलन्स घोटाळा जो आहे या घोटाळ्यामध्ये तानाजी सावंत यांनी जे आहे ते भ्रष्टाचार केला आहे आणि याबाबतचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत असं रोहित पवार यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान आता रोहित पवारांच्या या आरोपावर आरोग्यमंत्री तानाजी सावंत असतील किंवा राज्य सरकारमधले इतर प्रतिनिधी मंत्री असतील ते नक्की काय म्हणतात हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे ही जी आहे ती आजच्या दिवसभरातील घोटाळ्याची बातमी जी आहे ती दिवसभरातील सगळ्यात महत्त्वाची बातमी होती.